आजच्या व्हिडिओमध्ये आपण lakhori chi bhaji बनवणार आहोत. बेसिकली वरण वगैरे बनवण्यासाठी जी आपण लाखोरीची डाळ यूज करतो तिची हे पानं आहेत, म्हणजेच तिची भाजी आहे. तर आपल्याला ही भाजी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला ही भाजी आधी शिजवून घ्यायची आहे. तर शिजवण्यासाठी बघा मी एक गंज घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही lakhori chi bhaji टाकत आहे. lakhori chi bhaji टाकून घ्यायची आहे सर्व आणि त्यानंतर मी ते तुरीचे दाणे टाकत आहे. तुरीचे दाणे तुम्ही स्किप करू शकता. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकत आहे. हा अर्धा ग्लासपेक्षा थोडं जास्त पाणी आहे. आता मी हे गॅसवरती ठेवलेली आहे आणि गॅस ऑन करून आपण याला झाकून ठेवूया थोड्या वेळासाठी. मीडियम गॅसवर ठेवलेलं होतं. बघू शकता आता ही lakhori chi bhaji आणि हे दाणे शिजलेले आहेत. आता आपण या सर्वांना छान असं परतून घेऊया. परतून झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हे वाळलेल्या मिरच्यांचं कूट आहे, जे वाळलेल्या मिरच्या असतात त्यांना मी कुटून घेतलेलं होतं, तो टाकलेला आहे. आणि इथे टमाटर टाकलेले आहे आणि आणखीन याला असं छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्या छान आणि त्यानंतर झाकून ठेवा थोड्या वेळासाठी. काही वेळानंतर बघा हे सर्व छान शिजलेले आहेत. आता आपण हे उतरवून घेऊया गॅसवरून आणि एक कढई मांडूया. बघू शकता कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये तेल टाकून आपल्याला या भाजीला तडका मारायचा आहे. तर तडका मारण्यासाठी मी याच्यामध्ये तेल टाकत आहे आणि तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये हे लसणाच्या पिढल्या टाकलेली आहे, लसणाच्या कळ्या टाकलेल्या आहेत. आता हे लसणाच्या कळ्या छान लाल लाल झाल्यावर ती भाजी टाकलेली आहे आणि झाकून ठेवलेलं आहे. बघू शकता भाजी टाकून तुरंत मी झाकून ठेवलेली आहे. आता बघू शकता भाजीला मस्तपैकी छान तडका बसलेला आहे. थोडा वेळ आपण झाकून ठेवूया. बघू शकता आता थोड्या वेळात झाकून ठेवायचं आहे आणि बघा आता भाजी एकदम रेडी झालेली आहे. आता आपण यावरून कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर भाजी एकदम खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता आपण ही भाजी एका वाटीमध्ये काढून घेऊया. काय मस्त टेस्टी लागते ही भाजी, एकदा तरी बनवा. ही भाजी खायला खूप चविष्ट आणि शरीरासाठी पौष्टिक असते. तुम्ही पण एकदा ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.